नव्या लोकांना पक्षात आडकाठी करू नका, नव्या युवकांमुळे जुन्या नेत्यांची प्रगतीच होतीये, मोदींनी पक्षांतर्गत नेत्यांचे कान टोचले. ठाकरे पवारांना महाराष्ट्र पेटवायचा आहे, नारायण राणेंचा घणाघात. नारायण राणे लवकर बरे व्हा, शिवबाटा प्रवक्त्या सुषमा अंधारेंचा टोला. जय आणि युगेंद्र भिडणार, जय पवारांचं विधानसभा लढवण्याचे संकेत. समरजित घाटगेंच्या हाती लवकरच तुतारी, शरद पवार आणि घाटगेंच्या भेटीगाठी वाढल्या. देवेंद्र फडणवीस नागपुरात संपर्काला उतरले, नैऋत्य नागपुरात फडणवीसांना आव्हान देण्याच्या हालचाली, आव्हान मोडून काढण्यासाठी फडणवीस सक्रिय. एकनाथ खडसे ताटकाळून कंटाळले, खडसेंच्या भाजपा प्रवेशाचं घोडं अडलं कुठे? एकनाथ खडसेंना प्रतीक्षा भाजपाच्या प्रतिसादाची.